या पाहून घ्या बाबू. बाबून आज आंघोळ केली. आज बाबून आंघोळ केली मस्त. आणि बाबू 3 वाजता उठला आणि नाही नाही नाही, सॉरी, गलत झाला. बाबू 2 वाजता आंघोळ केली बाबून, 3 वाजता झोपला आणि 4 वाजले तर उठून नाही गेला बाबू. हा, मम्मीला कामच नाही करू दिलं बाबून. बाबून मम्मीला कामच नाही करू दिलं. आता झोपन अजून. आणि बाबूचं नाव काय आहे? नाव नाव बाबूचं नाव सांग बरं मग, बाबूचं नाव काय आहे सांग बरं. काकू, काका, ताई, दादा, मावशी, आत्या, सगळ्याले सांग बरं. आजी, सगळ्याले सांग बरं. तो नाव काय आहे? बाबूचं नाव काय आहे? बाबूचं नाव. नमस्कार सर्वांना. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजले. आमचा चहा सुरू आहे. बघा इकडे रणवीर, तानिया आणि इकडे इकडे बाबू आहे. बाबू इकडे खेळतो आहे मस्त दिसते बाबू. हा, बाबू बेडवर खेळतो. आमचा चाय सुरू आहे आणि चाय बिस्किट तिघं. आणि आता हा टाइम 6:30चा. आज चाय 6:30 वाजता बनवली. तशी मी रोज चाय बनवत नाही. आज थोडीशी भूक लागली होती म्हणून चाय बनवली. सरळ नाचू नको. तर आज 6:30 वाजता चाय बनवली. आणि माझी बहीण होती, माझी ताई, तेव्हा 6:30 वाजता चाय बनवते. आज मला तिची आठवण आली. 6:30 वाजता असं आम्ही दोघी असं इथं बसून, ते इथं बसे, मी तिथं बसो, असं दोघी बसून आम्ही चाय पिओ. तर आज मला 6:30 वाजता चाय बनवली म्हणून मला तिची आठवण आली. तर काही नाही, या सगळेजण चाय प्याले.
हा हा हा, या या सगळे जिथे चाय प्यायचे ते पिऊन घ्या.
हा, या सगळेजण चाय पेवाले, संध्याकाळची चाय. आणि नंतर मग मी स्वयंपाकाची तयारी करते. आज आहे रविवार आणि वाजले संध्याकाळचे 7, 7:30. आणि तानियाचे पापा आले आणि आज केस नाही बांधले बाई.
नाही.
आणि कपाळावर काय लिहिलं? जय राम श्री राम श्री राम. तर हिचे पापा आले आणि कामाला गेले होते थोडेसे. तर मग रणवीरला कटिंग करायला नेलं. तर मग माई बनवायची आहे भाजी. आज मी बनवणार आहे अंड्याची भाजी. आणि बाबू इकडे झोपला आहे, म्हणजे त्याला झुला देत राहा लागते तेव्हा तो झोपून राहते. तर इले म्हटलं मी इथं बस आणि बाबूले झुला दे, नाहीतर रणवीर देते झुला. मग हे झुला देईन आता, तोपर्यंत माझा स्वयंपाक होऊन जाते.
इथे कपडे वाळून टाकले सगळे, बारीक बारीक कपडे. तर चला मग मी आता अंड्याची भाजी बनवतो आणि तुम्हाला सांगू का मी कशी बनवतो अंड्याची भाजी. तर पहा बरं मी कशी बनवतो अंड्याची भाजी. आज अंड्याचीच भाजी बनवणार आहे. तर चला मी पट्टपट्ट आता भाजी बनवून घेते. हा उठाच्या पहिले मग हा आज याला मी डायपर नाही पेनून दिलं, ते दिवसानं थोडं म्हटलं मोकळं राहू द्या, नाहीतर रॅशेसची भीती असते. तर सू केली म्हणजे उठून जाते तो. तर आता मी पटकन स्वयंपाक करून घेते. चला तर हे अशी भाजी बनवून घेते मी अंड्याची. याच्यात तेल टाकलं, अंडे इकडे शिजत आहे, पकत आहे, उकडाले घातले. आणि हा असा मसाला करून घेतला, कांदा, लसूण, जिरा आणि लवंग आणि खसखस हे सगळं एकत्र भाजून हा मी मसाला केला वाटण. आणि इकडे यामध्ये टाकलं मी सांबार, हरा हिरवा धनिया, मिरची आणि टमाटर. हे वाटण. तर मी अशी आता भाजी बनवून घेते. तर हे भाजी मी नाही खाणार, हे फक्त तिघा बापलेकासाठीच आहे. मी माझ्यासाठी दुसरी भाजी बनवेन. जेवढा म्हणजे असा मसाला मी ह्याच्यात घालून घेते. अशी भाजी मी आता अंड्याची बनवते. तर बघा आता झोपणच तो अजून. तर मग माझं काम बाकी घरकाम सगळं झालेलं आहे, फक्त आपलं व्हिडिओ बाकी राहिला आहे. आता उठला, आता त्याला थोडंसं सांभाळून मग झोपून देते. मग अजून झोपतो तो, त्याचं काही टेन्शन नाही, तसं रात्रभर मस्त झोपतो. आणि दिवसा पण मग पाळणा आहे ना इथं, या पाळण्यात मी त्याला टाकते आणि मग झोका देत झोका देत जाते आणि व्हिडिओ बनवत जाते. आणि मग तो उठला की मग त्याला घेऊन घेते मी. तर बाबूचं नाव आलं त्याची, म्हणजे त्याचं पाहिलं नाव तर बाबूचं नाव आलं अ अक्षरावरून, अ, ए, ए लेटर इंग्लिशमध्ये ए. तर अ वरून त्याचं नाव आलं. तर अ वरून नाव सगळे जुनेच नाव आहे, कोणी 4 अक्षराचे, काही एवढे चांगले नाव नाही. सगळ्या नावातून मी एक नाव निवडलं, ते म्हणजे आद्यांश. तर हे नाव ठेवण्याचं मी म्हणजे निर्णय घेतला की आद्यांश नाव ठेवावं. तर बाबूचं नाव राहीन आद्यांश, आद्यांश बाबू. कसं वाटलं तुम्हाला आद्यांश नाव? आद्यांश, आद्यांश, तर नक्की सांगा नाव कसं वाटलं ते आद्यांश.
त्याचं बर्थ सर्टिफिकेट आहे, ते आणायला जायचं. आणि हो, ते त्याचं तर सर्टिफिकेटमध्ये शाळेमध्ये आद्यांश नाव चालन आता आपण आद्यांश नाव ठेवू तर. आणि अ वरून मला घरच्यासाठी नाव सांगा बरं मस्त चांगलं असं. जसं रणवीर आहे, रणवीरचा मी रोनी म्हणते त्याला, घरी रोनी म्हणते. तानियाला मी छकुली म्हणते घरी. तसं याचं नाव अ वरून कोणतं असं घरचं नाव सांगा. मी तर असा विचार केला की आद्यांश आधी म्हणायचं, आधी असं म्हणायचं. तर अजून कोणतं अवरून चांगलं नाव असेल तर मला नक्की सांगा, नक्की सुचवा. मी त्या नावावरून त्याला हाक मारत जाईन, घरचं आपलं लाडाचं मस्त. तर आद्यांश झोपला का बेटू? अरे झुल्यामध्ये पा कसा रड आला होता आणि जवळ घेतला ना मांडीवर तर झोपला. झोपलं का मग? झोप आली का तुला? आज आंघोळ केली ना तर मस्त फ्रेश लागत आहे त्याला, झोपतच झोपत आहे तो मस्त. तर आद्यांश, हा आद्यांश होय तू? आद्यांश, आद्यांश नाव आहे तुझं, तुझं नाव आद्यांश ठेवलं मम्मीनं. हां, मम्मीनं आद्यांश नाव ठेवलं. तर असं आद्यांश नाव ठेवलं आपण त्याला त्याचं. आणि ह्या पा अजून झोपला मस्त. <laughs> त्याला भूक लागली होती तरी पिऊनच झोपला होता, अजून भूक लागली असेल त्याला. तर कॅमेरा कुठं आहे आपला? हे इथे वाटते. <laughs> तर भूक लागली होती तर उठला आणि पिऊन अजून झोपला. आणि आता हे बघा, मी माझ्या मतानं तर मी आद्यांश नाव ठेवलं आणि मी आद्यांश ठेवलं, आद्यांश चांगलं वाटते. आणि त्याचे पापा नाव अक्षय म्हणत होते, अक्षय अक्षय नाव ठेवू. अनंत म्हणत होते अजून, अक्षय अनंत. मी म्हटलं नाही, अक्षय कुमार मला बिलकुल पसंत नाही, तर अक्षय कुमार तर सगळे चिडवतीन म्हटलं अक्षय कुमार अक्षय कुमार म्हणून. म्हटलं अक्षय तर नाहीच ठेवायचं. आणि अनंत, अनंत पण एवढं खास नाही वाटत, अनंत अंबानी म्हणून चिडवतीन म्हटलं तर नाही वाटत म्हटलं मला चांगलं, अनंत पण नाही आणि अक्षय पण नाही. मग म्हणत होते आनंद, त्यांच्या आजोबाचं नाव आहे आनंद, आनंद म्हणत होते. म्हटलं नाही, एवढं जुनं नाव ठेवायचं का म्हटलं आनंद. तर रणवीरचं नाव त्याच्या पप्पानेच ठेवलं त्यांच्या आवडीचं. आणि मी तर रोहन म्हणत होती त्याला, रोहन नाव ठेवू. आणि तानियाचं नाव तिच्या पप्पानीच ठेवलं. तिचं नाव तर मला म्हणजे तन्वी, तन्वी मी म्हणत होते की तन्वी ठेवू, ते म्हणत होते तान्या ठेवू. म्हटलं ठीक आहे तान्या ठेवा. आणि दोघाचे नाव त्यांनीच ठेवले आणि याचं बाबूचं नाव तर मी पोटात असतानाच ठेवलं होतं. <laughs> पोटात असताना मी याला रियांश म्हणत होते. रियांश, रियांश म्हणून मी त्याच्यासोबत गोष्ट करत होती रोज सकाळी उठल्याबरोबर आणि दुपारी दुपारी मी त्याच्यासोबत बोलत होते. रियांश नाव ठेवलं होतं मी, पण आता अ वरून निघालं. जर र वरून आलं असतं ना, मी त्याचं नाव रियांशच ठेवलं असतं. पोटामध्येच मी त्याचं नाव ठेवून दिलं होतं. मला तर माहीत नव्हतं की मुलगी आहे की मुलगा आहे, काही माहीत नव्हतं. पण मला एवढं नक्की वाटत होतं, असं मनाला वाटत होतं की मुलगाच असणार, म्हणून मी त्याचं नाव रियांशच ठेवलं होतं, रियांश. तर आता आद्यांश ठेवलं. चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि सपोर्ट असाच असू द्या, प्रेम असू द्या. तुमच्या सपोर्टची, प्रेमाची खूप गरज आहे आता मला. तर चला मग, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा.